श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. दुःख आणि त्रास जर तुमच्या जीवनातला संपत नसेल तर मी 4 उपाय सांगणार आहेत. हे 4 उपाय जर तुम्ही सलग रोज करताय तर बघा तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं दुःख असू द्या किंवा कोणत्याही प्रकारचा त्रास असू द्या, तो अगदी सहजपणे दूर होईल. वास्तू टिप्स म्हणा किंवा स्वामी समर्थ उपाय म्हणा, दत्त सेवा उपाय म्हणा, खूप सुंदर असे 4 उपाय आणलेले आहेत. माहिती आवडली तर निश्चित अनेक लोकांपर्यंत शेअर करा. मी एक व्हॉट्सअप ग्रुप काढलेला आहे. दर महिन्याला आपल्याला 50 रुपये तिथं पे करायचे. जर तुम्ही 50 रुपये पे करताय तर दर 3 महिन्याला आपण ते पैसे अनाथ आश्रम असेल, वृद्धाश्रम असेल किंवा अन्नदान जिथं पण चालतंय तिथं आपण ते दान करणार आहोत. जर या पुण्याच्या कार्यामध्ये तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर मी व्हॉट्सअपची लिंक कमेंट बॉक्स आणि डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये टाकतो. कोणालाही जबरदस्ती नाहीये. हे पुण्याचं काम आहे, हे दत्त सेवेचे काम आहे, हे स्वामींच्या इच्छेने, दत्त आईच्या इच्छेने चाललेले काम आहे. 200च्या वरती आता सेवेकरी या ग्रुपमध्ये जॉईन झालेले आहेत. जर तुम्हालाही जॉईन व्हायचं असेल तर नक्की लिंकला टच होऊन ग्रुपला जॉईन व्हा. तर आता तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या जीवनामध्ये दुःख आणि त्रास आहे तर पहिल्यांदा सांगतो, पहिला उपाय, सकाळी उठल्यानंतर तुम्हाला तुमच्या अंथरुणावर बसायचंय, बेडवर बसायचंय. बसल्यानंतर डोळे झाकायचे. डोळे झाकल्यानंतर दोन्ही भुवयांच्या मधोमध बरोबर दत्त महाराजांचं स्वरूप तुम्हाला आठवायचंय. स्वरूप आठवल्यानंतर त्यांच्याकडे स्मित हास्य करायचंय. स्मित हास्य केल्यानंतर श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त जाप करायचा आहे एक 5 मिनिटं. आता तुम्ही सकाळी ही प्रोसेस केली, संध्याकाळी झोपण्यापूर्वी तुम्हाला फक्त 5 मिनिटं पुन्हा ही प्रोसेस करायची. बघा जीवनामध्ये कोणताही त्रास राहणार नाहीये, दुःख राहणार नाहीये. दुसरा उपाय सांगतो, रोज घरामध्ये तिन्हीसांच्या वेळेस तुम्हाला 3 कापूर जाळायचे. 3 कापूर श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त म्हणून तुम्हाला जाळायचे. तिसरा उपाय सांगतो, रोज सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला दत्त महाराजांची आरती घरामध्ये करायची. आता हे 3 उपाय झाले. आता चौथा उपाय फक्त आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. तर तो गुरुवारच्या दिवशी कोणता उपाय करायचा आहे? एक अखंड नारळ घ्यायचा आहे. नारळ घेतल्यानंतर घरात चारी बाजूला फिरवायचा आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त म्हणून घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या अंगावरून उतरून घेतला तरी चालेल. घराचा मेन दरवाजा आहे त्याच्यावरूनही उतरून घेतला तरी चालेल. 7 वेळा उतरून घ्या आणि श्री गुरुदेव दत्त नामाचा जयघोष करा. बघा तुमच्या घरातला जो पण त्रास असेल किंवा जे पण संकट असेल ते दत्तगुरु दूर करतील. तो नारळ घेऊन तुम्हाला दत्त मंदिरामध्ये जायचंय. स्वामींच्या मंदिरात गेला तरी चालेल आणि तो नारळ स्वामींच्या चरणामध्ये, दत्त आईच्या चरणामध्ये वाहून तुम्ही सरळ घरी निघून यायचं. कोणत्याही प्रकारचं दुःख त्रास असेल तो तुमचा गेलेला असेल. आलेले अनुभव नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.